नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर घेऊन आलोय तुमच्यासमोर महत्त्वपूर्ण अशी अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असताना तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पहा, वनरक्षक या पदाची तयारी करत असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन आलेलो आहे. बघा, जास्तीत जास्त म्हटलं तर नऊशे सहासष्ट जागा आपल्याला आत्तापर्यंत त्या उपलब्ध झालेल्या आहेत आणि नक्की त्यामध्ये पुढे भविष्यामध्ये वाढूही शकतील. आत्ता मिळालेल्या माहितीप्रमाणे आपण जाणून घेऊयात. तत्पूर्वी आपण आपली जी इन्फिनिटी पोलीस भरती अकॅडमी आहे महत्त्वपूर्ण अशा बॅच लॉन्च करत आहे, ज्यामध्ये ध्येयवर्दी टू पॉईंट झिरो जी पहिली ध्येयवर्दीची झालेली पोलीस भरती बॅच संदर्भामध्ये अनेक विद्यार्थ्यांना त्यांच्या यशापथ ध्येयापथ पोहोचण्यास खूप मदत झालेली आहे आणि अगदी त्याच धर्तीवरती आपण दोन टू पॉईंट झिरो बॅचचं आयोजन करतोय. अत्यंत माफक दरामध्ये फी आहे जी सर्वसामान्य विद्यार्थ्यांना परवडण्यासारखी आहे. गरीब व होतकरू विद्यार्थ्यांना त्यांचं स्वप्न साकार करण्यासाठी अत्यंत माफक दर ठेवलेला आहे. संपूर्ण डिटेल स्क्रीनवरती आहे, कॉन्टॅक्ट नंबर आहे आणि अगदीच वनरक्षक भरती संदर्भात सुद्धा आपल्याकडे बॅच उपलब्ध आहे. वनरक्षक व वनसेवक भरती दोन हजार पंचवीस रेकॉर्डेड स्वरूपाची बॅच आणि पन्नास टक्के डिस्काउंट देतोय आपण. अगदी फी आहे पाचशे नव्याण्णव. संपूर्ण वैशिष्ट्ये स्क्रीनवरती आहेत आणि त्यावरच आधारित खूपच नॉमिनल फी घेतोय, नव्याण्णव रुपये फक्त. वनरक्षक वनसेवकची टेस्ट सिरीज देखील आहे, तिथं कॉन्टॅक्ट नंबर आहे दिलेला. ज्या विद्यार्थ्यांना या बॅचशी संलग्न व्हायचं दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉल करा व सर्व माहितीची पूर्तता करा. बघा, बातमी काय आहे जाणून घ्या. नुकतंच दोन हजार पंचवीसचं रिक्त भरती संदर्भात अहवाल प्रसिद्ध झालेला आहे, जो माहितीचा अधिकार दोन हजार पंचवीस कायदा या अंतर्गत आपण ती माहिती मागवलेली आहे आणि त्या संदर्भात आपल्याला दिसत आहे जे इतर वनवृत्त आहेत आणि त्या संदर्भात गट क च्या आणि ज्या जागा आपल्याला पद आहे त्याच्या असणारी मंजूर पदे आणि रिक्त पदे यांची संख्या आपल्याला दिसते. चंद्रपूर असू द्यात, गडचिरोली असू द्यात, त्यानंतर नागपूर आहे, अमरावती, यवतमाळ, त्यानंतर प्रमुवंश, पुणे, धुळे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, ठाणे, कोल्हापूर आणि त्या संदर्भामधील अगोदरची प-, मंजूर पदे दिसत आहेत आपल्याला. साधारणतः प्रत्येक याची जिल्ह्यांची अगोदर असणारी मंजूर पदे पदोन्नतीनुसार त्यांची भरलेली पदे एकाचीही पदोन्नतीने भरली गेलेली नाहीयेत. एकूण मंजूर पदांमध्ये आपल्याला दिसतायत किती मंजूर पदे दिसतायत आणि भरलेली पदे सरळ सेवे अंतर्गत संख्या दिसते, भरलेली पदोन्नतीची पदे दिसतायत आणि आपल्या दृष्टीने महत्वाचे रिक्त पदे नऊशे सहासष्ट, ज्यामध्ये चंद्रपूर जिल्ह्याचे आहेत त्रेचाळीस, गडचिरोली आहेत एकशे चार, नागपूर शहाण्णव, अमरावती दोनशे एकवीस, यवतमाळ सदुसष्ट, प्रोव्हन्स एक, त्यानंतर पुणे पाच, त्यानंतर धुळे आहेत दोन दोनशे एकोणीस, त्यानंतर नाशिक आहे आठ, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर तेहतीस, ठाणे आहे एकशे तीस आणि कोल्हापूर एकोणचाळीस. पहा, दिसताना जरी आपल्याला आणखीन याच्यामध्ये जागा वाढू शकतात प्रत्यक्षात त्याची मंजुरी आल्यानंतर, म्हणजे नक्कीच या क्षेत्रात रिलेटेड असणाऱ्या विद्यार्थी किंवा याचा सराव करत असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी खूप महत्त्वपूर्ण अशी बातमी आहे. त्यामुळं नक्कीच तयारीला लागणं गरजेचं आहे. इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमी तुम्हाला यासाठी खूप साऱ्या बॅचेस देखील उपलब्ध करून देत आहे. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी त्याचा लाभ घ्यावा आणि नक्कीच तुम्हाला त्या पदावरती जाण्याचं स्वप्न पूर्ण होईल यासाठी आपण इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा असेल किंवा आपण नक्कीच प्रयत्न करूयात. त्यामुळं व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा आणि तत्पूर्वी चॅनलला जर नवीन असताल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, यासारख्या महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन येऊन पुन्हा भेटूयात. तुर्तास तुमची रजा घेतोय. Good bye and take care.